चला तर मग मंडळी, आज बनवूया तिखट गोड आंबट अशी चटपटीत कढी. आता कढी बनवण्यासाठी इथे मी 3 पळी इतपत दही घेतलं आहे आणि त्यामध्ये 2 मोठे चम्मच एवढं बेसनचं पीठ घातलं आहे. ह्याला छानपैकी घुसळून घ्यायचं, यात एकही गाठ राहता कामा नये. आता तुम्ही दह्याची जर कढी करत असाल तर आपण ह्याच्यात जेवढं दही घेतलं आहे त्याच्या दुप्पट पाणी घालणार आहोत. आणि जर तुम्ही डायरेक्ट ताकाचीच कढी करत असाल तर त्यात कोणत्याही प्रकारचं पाणी मिक्स करायची गरज नाही. इथे मी 2-3 मिरच्या, थोडा लसूण आणि जिरं याची पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही तिखट ज्याप्रमाणे खाता त्याप्रमाणे मिरच्या घेऊ शकता. आता इथे मी एका कढईमध्ये 2 चम्मच इतपत तेल घेतलं आहे. तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं आणि मगच त्यात मोहरी घालायची. मोहरी तडतडली का त्यात घालायचा कढीपत्ता. कढीपत्ताही लगेच भाजून निघतो. त्यानंतर घालायचं ते हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं केलेलं वाटण. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामुळे ह्याला 1 मिनिटाभरासाठीच आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि यात घालायचं चिमूटभर हळद. हळद शक्यतो तेलातच भाजून घ्या, तुम्ही ताकात किंवा दह्यामध्ये हळद घालू नका. यामुळे काय होतं की टेस्ट तर छानच येते, पण कलरही ह्याला खूप मस्त येतो. आता यात घालायची चिमूटभर साखर. यामुळे ना कढीला किंचितसा गोडसरपणा येतो. तुम्ही साखरेऐवजी गूळ घालू शकता. आता यामध्ये जे आपण ताक तयार केलं होतं ते मिक्स करणार आहोत. हे घटसर असेल तर यात आपण आता पाणी ॲडजस्ट करू शकतो आणि जर पातळ असेल तर मग यात पाणी घालायची गरज नाही. आपण ह्याला पळीने हलवून बघूया. हे थोडंसं दाटसर असेल तर यात मी पाणी घालणार आहे. हे थोडंसं दाटसर आहे म्हणून यात मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता कढीमध्ये राहिलं आहे ते मीठ आणि हिंग. कढी उकळण्या अगोदरच यात आपण मीठ घालून घेऊया आणि चिमूटभर हिंग, त्यामुळे कढी अप्रतिम होते. आता ही कढी चांगली उकळू द्यायची आणि उकळी फुटली का त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीमुळे तर कढीला खूप छान टेस्ट येते आणि अशा पद्धतीची कढी तुम्ही नक्की ट्राय करा. कढी गरम गरम खाण्यासाठी छान लागते. तयार आहे आपली गरमागरम कढी. अशी आंबट तिखट गोडशी कढी एकदा तरी नक्की ट्राय करा.